वर्षभर केव्हाही मिळणारी भाजी म्हणजे ही फ्लॉवरची. पण आज आपण फ्लॉवरची भाजी अशा एका पद्धतीने तयार करणार आहोत की न आवडणारे सुद्धा बोट चाटून पुसून खातील. मुळात म्हणजे अवघ्या 10 मिनिटात सकाळची घाई गडबड असते, अशा वेळी चमचमीत पण झटपट होणारं काहीतरी हवं असतं. अशा वेळी तुम्ही डब्यासाठी किंवा सकाळच्या वेळी घाई गडबडीत ही भाजी बनवून तयार करू शकता. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी पाव किलो हे फ्लॉवरचे असे तुरे साधारणपणे गरम पाण्यामध्ये असे भिजायला घातलेले आहेत. फ्लॉवरचे नेहमी असे हे तुरे किंवा ही अशी फुलं काढून घ्यायची, म्हणजे काय होतं यामध्ये जर काही जीवजंतू आळ्या असतील तर ते आपल्याला लगेच लक्षात येतात. त्याचबरोबर हा जो देठाचा भाग असतो ना, हा सुद्धा टाकून न देता याचे असे अगदी लहान लहान तुकडे करायचे आणि ते सुद्धा घ्यायचे. जर फ्लॉवरची काही पानं जी असतील, कोवळी असतील तर ती वापरलीत ना भाजीत अगदी लहान चिरून तरीही चालतात, ती सुद्धा आपल्याला फेकून द्यायची नाही किंवा वाया घालवायची नाही. हा असा गरम पाण्यामध्ये आपण फ्लॉवर घातला, बरोबरीने यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे फ्लॉवर निर्जंतुक होतो आणि मुळात म्हणजे फ्लॉवरचा उग्र वास सुद्धा कमी होतो. आता इथे फोडणीसाठी आपण 3 टेबलस्पून तेल गरम केलं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली किंवा त्यामध्ये जिरे घालायचे, त्याचबरोबर 2 तमालपत्राची पानं घालून घ्यायची आहेत. जर तुमच्याकडे ताजा ताजा कढीपत्ता असेल तर तो आवर्जून घाला. काही कडीलिंबाची पानं घातलेली आहेत. बरोबरीने एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून तो घालायचा आणि तेलामध्येच लगेच पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. हिंगाच्या वासामुळे जो फ्लॉवरचा उग्र वास असतो तो अजिबात जाणवत नाही आणि असा हिंग घातल्यामुळे छान असा फोडणीला सुद्धा सुवास येतो. आता भाजीपुरतं लागणारं सगळंच मीठ मी या स्टेजला इथे घालून घेतलेलं आहे की जेणेकरून कांदा सुद्धा पटकन मऊसूत होतो आणि असं जेव्हा स्टार्टिंगलाच आपण मीठ घालतो ना ते सगळीकडे भाजीत एकसारखं लागतं. आता कांदा छान असा मऊसूत होतोय तोवर इथे मी अगदी छोटा पाव इंचाचा आल्याचा तुकडा, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे आणि 1 ते 2 हिरव्या मिरच्या घालायच्या. बरोबर थोडीशी देठासहित कोथिंबीर घालायची आणि हे असं ताजं ताजं एक वाटण तयार करून घ्यायचं. जर तुम्हाला हे सुद्धा असं करायचं नसेल ना तर मात्र तुम्ही आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट जरी घातलीत ना तरीही चालेल, पण हे ताज्या असं कुटून घातलेल्या वाटणाची चव अतिशय छान येते. आता कांदा सुद्धा मऊसूत झालेला आहे, त्याबरोबरीने हे जे आपण वाटण तयार करून घेतलं हे सुद्धा यामध्ये घालायचं आणि आलं लसणाचा कच्चा वास निघून जाईपर्यंत चांगलं असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा टोमॅटो थोडासा अगदी बारीक असा चिरून तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. टोमॅटोचा आंबटपणा कमी व्हायला हवा म्हणून हे असं चांगलं आपण परतून घेतलं. बरोबरीने यामध्ये आपण काही मसाले सुद्धा घालणार आहोत. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा धनेपूड घातलेली आहे आणि 1 चमचा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला नक्की वापरा, त्याच्याने खूप छान अशी चव येते.
फ्लॉवरच्या भाजीमध्ये किचन किंग मसाला तुम्ही एकदा नक्की वापरून पहा. आता यामध्ये आपण हे सगळे मसाले असे छान शिजण्यासाठी झाकणावर असं पाणी ठेवायचं आणि चांगली लहान आचेवर मस्त अशी वाफ येऊ द्यायची. साधारण मिनिटभराची वाफ आली तरीही चालेल. हे असं केल्याने मसाले सुद्धा छान शिजतात आणि कांद्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये धुवून घेतलेला हा फ्लॉवर घालून घ्यायचा आहे आणि याबरोबर जर तुम्हाला मटार वापरायचे असेल ना तरीही तुम्ही मटार वापरू शकता किंवा एखादा बटाटा घालायचा असेल तरी सुद्धा तुम्ही घालू शकता. आता हे फ्लॉवरचे तुरे या मसाल्यामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. आपण एकही थेंब पाण्याचा वापर न करता ही आजची भाजी तयार करणार आहोत. वाफेवर छान अशी ही भाजी शिजून द्यायची. आता झाकणावर पाणी ठेवायचं, गॅसची आच अगदीच लहान करायची. आतमध्ये असं या वाफेचं पाणी पडत राहतं आणि भाजी आपली अजिबात तळाशी करपत नाही. पण झाकणावर मात्र भरपूर असं पाणी ठेवायचं आहे. अगदीच तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही थोडंसं गरम पाणी यामध्ये घालू शकता. पण मीच बघा जरा सुद्धा पाणी घातलं नाही तरी सुद्धा छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. एकदा हे चांगलं असं तळापासून परतून घ्यायचं. झाकणावर पाणी ठेवल्यामुळे वाफेवरच भाजी छान शिजते आणि मुळात म्हणजे ती व्यवस्थित शिजते. कारण काय होतं, बऱ्याचदा आपण भरपूर पाणी घालतो आणि त्यामुळे ना जी भाजी तयार होते फ्लॉवरची ती अगदी पाणचट लागते. आता मी गॅस बंद केलेला आहे. फ्लॉवर व्यवस्थित 10 मिनिटांमध्ये शिजतो. आता यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि आपली भाजी बनवून तयार. एक बाजूला ही अशी वाफेवर भाजी शिजायला ठेवायची, दुसऱ्या बाजूला भराभर पोळ्या करून घ्यायच्या. आपला झटपट पोळी भाजीचा सकाळचा डबा बनवून तयार होतो. बघा काय मस्त अशी ही भाजी दिसतीये. वरण भात असो, पोळी असो किंवा कशाबरोबरही भाकरी बरोबर भाजी अप्रतिम लागते. थोडंसं असं मी थपथपीत ही भाजी ठेवलेली आहे. तुम्हाला अगदी कोरडी करायची किंवा आणखीन जरी रस्सा वाढवायचा असेल तरी तुम्ही वाढवू शकता. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. आता छान हिवाळ्यात ताजा ताजा फ्लॉवर मिळतो, नक्की ही भाजी एकदा करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.